4 दिवसाला पाणी एक घागर दीड घागर गावतो.
महिने एक दिवसाड पाणी सुटतं, एक घागर मिळतीय. हापश्यावर पाण्याला गेल्यावर हाडूक हातात मोड निघालं पडली तर.
ते आणून लावते ती, आम्हाला घागरी हातात घ्यायला लावते ती, आमचं फोटो काढते ती आणि घेऊन जाते ती टँकर इथनं. आम्हाला इथं दोन दोन घागरी पण देत नाही वापरायचं पाणी. त्या बी पाण्याला आम्हाला एक मैल जावं लागतंय बाबा.
सोलापूर जिल्ह्यात उन्हाची जशी जशी तीव्रता वाढत आहे तसतसंच ग्रामीण भागाला पाण्याच्या अडचणीला सामोरे जावं लागत आहे. गावागावात पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. पाणी हे घरचं जे पाणी भरण्याचं काम असतं ते प्रामुख्याने महिलांकडे असतं आणि या महिलांना विविध अडचणीला देखील सामोरं जावं लागतं. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांना सातत्याने पाणी टंचाईला अडचणीला जावं लागतं. काय सांगाल मावशी, कशी समस्या आहे पाण्याची, काय अडचणीला सामोरं जावं लागतं?
4 दिवसाला पाणी एक घागर दीड घागर गावतोय. मग पाण्याची आमची गैरसोय झाली.
आता ही जे पाणी येतं 4 दिवसाला, ते किती दिवसातनं येते? काय
4-5 दिवसाला येतंय पंचायतचं पाणी.
ग्रामपंचायत?
हां.
आता ही जी अडचण आहे ती किती महिन्यापासून सुरू आहे?
2 महिने झालं.
मग ग्रामपंचायतीकडे तक्रार केली ती त्यांनी?
नाही केले आम्ही. हां.
काय कोण
विहिरीत पाणी नाही म्हणते ती, विहिरीमध्ये पाणी नाही म्हणते ती. हां, मग पाण्याची अडचण आहे, आम्ही कुठनं द्यावं म्हणते ती. मग जसं येतंय तसं भरा म्हणते ती.
आता पाणी कुठून आणताय?
हां, पाणी हापशाचंही भरतो मग.
कुठं बी असं रानान जातोय म्हणा आम्ही, कुठं बी रानाने हिरीला हे जातोय पाण्याला कळशा हांडा घेऊन.
हां, कुठं रानात जातोय,
मग आमची पाण्याची सोय व्हावी.
एक एक मैलवर जातोय.
हं.
मग आता ही 1 ते 1.5 घागर मिळते, त्यात आता कसं भागवताय पाण्याचा? आंघोळीला
मग हे काय असं रानान जावं लागतंय, कामधंदा सोडून जावं लागतंय आम्हाला. 2-2 वाजता तर आम्हाला जेवण मिळत नाही. मग ह्याला काय करायचं?
हा, रानात पाण्याला गेल्यावर पडली म्हणाव.
आता पाण्याला शेतकरी घेऊ देतात का?
घेऊ देत नाही ती, काय काय मोटर बंद करते ती. आमचं तेवढं 2 वाप भिजतेल म्हणून.
एवढं पाण्यात भागते का स्वयंपाक?
बागतच नाही, हिंडावं लागतं रानाने घागरी घेऊन.
स्वयंपाक आला, त्यात पिण्याचे पाणी, कपडे, पण भांडी.
ही काय पाणी 2 घागरी पियाचं गावतंय, कवा दीड गावती, एक गावती. मग असं रानाने वापराय पाणी आणा जायचं आपशाला. रातचं बिन दिवसा बी आम्हाला झोप येत नाही, त्या पाण्याच्या जार पडावं लागतं या.
मावशी काय सांगा, तुम्ही कसं पाणी आणताय मावशी?
आम्ही बी हापशाचंच आणतो पाणी.
आता हापसा कुठं आहे की?
लांब आहे, एक मैल हापसा आहे आणि दोन घागरी फक्त मिळते त्या नळाचं. पाण्याची आपदा आहे आमची, आम्हाला पाणी प्यायला नाही.
आता घरात किती माणसं आहेत?
आमच्या घरात आहे ती पाच सहा माणसं आहे ती.
आता हे जर इतक्या लोकांना पाणी जास्त लागत असेल, कसं भागवताय, कुठून
मग काय करायचं मग आता तसंच भागवायचं पाण्याचं. बोललं की म्हणते ते पाणी नाही हिरीमध्ये, मग काय करावं म्हणते ते. आम्ही दुसरं काय नाही बोलते ते असं आम्हाला माघारी बोलते ते.
हां,
आता कामाला जात असाल, मग काम करत करत हे पाणी कसं आणताय, कधी आणताय?
मग काम आमचं बुडतंयच ना. आम्हाला काम असलं तरी आम्ही घरी बसतो या पाण्याची वाट बघत, पण पाणी काय येत नाही. चार चार दिवसाला 5 दिवसाला पाणी येतंय, ती बी भरपूर पाणी नाही. एक घागर नाही तर दोन घागरी मिळते, तर पाणी अजिबात मिळत नाही आम्हाला.
हां, आपल्यासोबत मावशी आहेत. मावशी, कसं काय काय लागलं हाताला? कुठं पडला, कसं लागलं, कुठं गेलतो?
हे काय हाडूक निघालं बापशाला पाण्याला गेल्यावर महिने एक दिवसाड पाणी सुटतं, एक घागर मिळतीय. हापश्यावर पाण्याला गेल्यावर हाडूक हातात मोड निघालं पडली तर काय करायचं? पाणीच मिळत नाही आम्हाला. दोन दोन तीन तीन दिवस झाले.
मावशी काय सांगाल, ते कोणी टँकर चालू केलं होतं, मग त्याचं पाणी मिळतंय ते खाजगी?
टँकर रामू चौरे आणून लावते ती, आम्हाला घागरी हातात घ्यायला लावते ती, आमचं फोटो काढते ती आणि घेऊन जाते ती टँकर इथनं.
टँकर दारात आणून लावते ते, माघार घेऊन जाते ते.
आम्हाला इथं दोन दोन घागरी पण देत नाही वापरायचं पाणी.
दोन दोन
त्या बी पाण्याला आम्हाला एक मैल जावं लागतंय बघा. ही समस्या आहे बघा आमची.
मावशी तू
टँकर भरल्याला आणत नाही ते. गावात अर्ध्याच्या खाली करतोय आणि इथं चार एक एक घागर आम्हाला देऊन जातोय. भरून टँकर आणत नाही.
आम्हाला फोटो काढून घेऊन जाते.
एक एक घागर मिळते आम्हाला इथं पाण्याची. काय करायचं? 2 दिवसाला 3 दिवसाला पाणी पियाचं येतंय तर एक घागर मिळतीय. काय पियाचं? आपसेच पाणी पिऊन पिऊन जीवाला आलं.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे मोहोळ तालुक्यातील पेनूर गाव आहे आणि या ठिकाणी तीव्र असे पाणी टंचाईला या महिलांना सामोरे जावं लागतंय. जे पाणी मिळतं ते 3 ते 4 दिवसात येते, परंतु तेही 1 ते 1.5 घागर मिळत असल्याचं या महिलांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी काही गावातील राजकीय पुढारी आहेत, नेते आहेत, त्यांनी देखील पाणी टँकर सुरू केले, परंतु त्याचं देखील पाणी आम्हाला मिळत नसल्याचं या महिलांचं म्हणणं आहे. त्यामुळे या महिलांची दखल घेऊन प्रशासनाने या महिलांना पाणी उपलब्ध करून देण्याची मागणी देखील या महिलांकडून होताना दिसते. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.